जसं म्हणतात की प्रत्येक सक्सेसफुल पुरुषामागे स्त्री असते, तर माझ्या पाठीमागे माझा नवरा आहे. त्या मी झेडपी तर्फे जास्तीत जास्त आपल्या तालुक्यात आणण्याचा मी खूप प्रयत्न करेन की मला आपला तालुका हा जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबरवर आणायचं माझं ध्येय आहे.
आपण काय झालं?
हो, पक्षातल्या पण मैत्रिणींचे फोन आले आहेत, पक्षाच्या बाहेरच्या पण मैत्रिणींचे फोन आले आहेत की आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू राहा, कारण का तुझं काम आम्ही पाहिलेलं आहे आणि तू जो काम करते तो आम्हाला आवडते. कुठल्याही प्रकारची तू मदत माग आमच्याकडे, आम्ही कुठल्याही प्रकारची तुला मदत करायला तयार आहोत. तू कधीही आम्हाला बोलव प्रचारासाठी किंवा काय, आम्ही तयार आहोत. उद्यापासून जायचंय तर उद्यापासून बोलव, खूप तयारीत आहेत आणि माझ्यापेक्षा जोश त्यांना जास्त आहे. तर त्यांच्या मागे जो तरुण वर्ग आहे तो जो प्रोत्साहन देतो आम्हाला दोघांना सुद्धा की नाही, आपली वहिनी उभी राहायला पाहिजे आणि 100% आपण निवडून येणारच, गुलाल हा आपलाच उडणार. जेव्हा मी पंचायत समितीमध्ये होते तेव्हा माझी मुलगी खूप लहान होती, तेव्हा माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला, कारण की माझी मुलगी मी घरामध्ये सोडून हा प्रचार केला म्हणून मी प्रचार करू शकले. त्यामुळे सासू सासऱ्यांचा वगैरे, माझी आजी सासू होती, आजी सासरे होते, यांचा मला खूप सपोर्ट भेटला. माझे मामा मामी इथेच असतात, सगळे माझ्या प्रचाराला यायचे.
श्रद्धाताई सोशल मीडिया प्रचंड जास्त, जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे आणि तुमच्या मतदारसंघात आरक्षण हे सर्वसाधारण आहे. सातत्याने रोज व्हिडिओ, फोटो सगळीकडे तुमचा चेहरा दिसतो. तुम्ही उमेदवार आहात का?
इच्छा तर आहेच, कारण काय जेव्हा आरक्षण पडलं तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांचे फोन आले की वहिनी आपण उभं राहायचंच आहे. जर पक्षाच्या वरिष्ठांनी मला संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं मी सोनं करेन. इच्छुक तर आहेच आम्ही.
पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केले, पंचायत समिती सदस्य म्हणून काम केले. सभापती असताना जिल्हा परिषद जाण्याचा सभापतीला ती संधी असते सदस्य म्हणून जाण्याची, तो अनुभव गाठीशी आहे. त्यामुळे ते मतदारांनी संधी दिली तर कशा प्रकारे काम करायचा मनात मानस आहे?
पंचायत समितीचे सभापती असताना मी बरीचशी विकास कामे केलेली आहेत. विकलांगांना स्कूटी वाटप करणे, स्कूलसाठी वस्तू वाटप करणे किंवा स्पीच थेरपी वगैरे हे मी भरपूरशी कामं केलेली आहेत. त्यामुळे त्या गोष्टीचा मला अनुभव आहे आणि झेडपीचं कामकाज कसं चालतं आणि मी शिक्षण विभागामध्ये सुद्धा सदस्य होती, तर त्यामुळे शिक्षण विभागाचं पंचायत समितीमधलं झेडपी मधल्या मी सभा अटेंड केलेल्या आहेत. त्यामुळे त्या कामकाजाची मला नक्कीच अनुभव आहे, तर त्या गोष्टीचा मला नक्कीच हा फायदा होणार आहे यावेळेस.
महिलांसाठी 50% आरक्षण आहे आणि खरंच महिलांचे अनेक प्रश्न आहेत सातत्याने ते समोर येतात. उद्याच्या काळात हे सगळे प्रश्न तुम्ही नक्कीच मांडू शकता. त्यानिमित्तानं बऱ्याच आशा महिलांच्या तुमच्याकडून आहे.
हो, नक्कीच. आणि मी यावेळेस तर प्रयत्न करेल जास्तीत जास्त महिलांचे प्रश्न सोडवण्याचा. तरुण वर्गांचे जे काय प्रश्न असतील नोकरी संबंधाचे किंवा कुठले काही रस्ते आहेत, बरेचसे गटारांची कामं आहेत, खूप आहेत, ते मी नक्कीच पूर्ण करेल यावेळेस.
आता ग्रामीण भाग,
आणि विकासाचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल की विकास कसा होईल.
आता आपल्याकडे शहरीकरण वाढतोय, ग्रामीण भाग पूर्वीसारखं राहिला नाही, फारसा खेडेगाव राहिले नाही. या अनुषंगाने प्रश्नही बदलले आहेत, तिथला विकासही बदलला आहे. आणि तुमचं म्हणजे अगदी ज्या पक्षातून तुम्ही बिलॉंग करता त्या पक्षाचं नेतृत्व विकासाच्या दृष्टीने प्रचंड काम करतं. तर उद्या काळात संधी मिळाली तर नेमका जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या सगळ्या भागात इंडस्ट्री आहे तुमच्या भागामध्ये, काही ग्रामीण भाग पण आहे, अनेक काही गोष्टी व्हायला पाहिजेत.
नाही, मी नक्कीच ह्या गोष्टीचा फायदा घेईल जर मला संधी पक्षाने दिली आणि निवडून तर मला तर म्हणजे आताच सगळे बोलतात की आपण निवडून येणारच, आणि त्यामुळे मला काम करण्याची पण इच्छा आहे की जास्तीत जास्त महिलांसाठी जे रोजगार मुलांना द्यायचे आहेत, तरुण वर्गांना वगैरे, महिलांसाठी मला भरपूर कामं करायची आहेत. आणि आता इंडस्ट्रियल एरिया खूप आलेला आहे, MIDC वगैरे भरपूर आपल्या इथे येत आहेत. तर मी प्रयत्न करेल की आपल्या स्थानिक मुलांना जास्तीत जास्त रोजगार इथे मिळावा, त्यासाठी प्रयत्न करेल. आणि माझं तर ध्येय जसं आदितीताई तटकरे काम करतायत त्याप्रमाणे त्यांच्या नेतृत्व समोर ठेवूनच मी पुढची वाटचाल करणार आहे.
आपले पती अंकित साखरे राजकारणात विश्व वारसा करतात, त्यांच्या आपल्याला मदत होते का?
खूपच खूपच. कारण काय, जेव्हा मी सभापती झाले पंचायत समितीला तेव्हा मला कामकाजाचा अनुभव नव्हता. तेव्हा त्यांनी मला प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांनी मला मदत केली की हे असं नाही, असं मला पुस्तकं आणून देणे किंवा कुठल्याही प्रकारचं, जसं म्हणतात की प्रत्येक सक्सेसफुल पुरुषामागे स्त्री असते, तर माझ्या पाठीमागे माझा नवरा आहे.
जिल्हा परिषदेची निवडणूक लढ म्हणजे आता होऊ घातली, कधीही निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील, अजून समोर उमेदवार कोणी नाहीये, मतदारसंघ मोठा आहे, प्रचाराचं नियोजन कशा पद्धतीचं असणार आहे? मागचा अनुभव गाठीशी घेऊन आता श्रद्धा साखरे हे नाव लोकांना माहिती आहे, तरीही प्रचार करावा लागणार, कार्यकर्ते कशी सोबत आहेत, कशा पद्धतीने सगळं नियोजन असतं?
आता बघू मिस्टर काय म्हणतात, पण एक ध्येय ठेवलंय की कशा प्रकारे करायचंय ते प्रचाराच्या टायमाला तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि जो काय माझा वचननामा वगैरे असेल तो पण तुम्हाला दिसेल. आणि जास्तीत जास्त मी लोकांपर्यंत पोहोचून त्यांची काय त्रुटी म्हणजे कुठल्या गरजा आहेत की तिथं कुठली सुविधा नाहीये, ती जास्तीत जास्त प्रयत्न करीन मी ते पूर्ण करण्याचा.
आपल्याकडे मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत, जसं की सांगितलं तसं कारखाने मोठ्या प्रमाणात रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. मोठी साखरेच्या माध्यमातून अनेकांना तशा रोजगार दिला गेलेला आहे, परंतु जिल्हा परिषदेसमोर संधी मिळेल तेव्हा हा रोजगाराचा जो प्रश्न आहे तो कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न होईल?
कसं असतं, आपण काम करताना एखादा पद किंवा हे एक असलं की एक जोर पडतो आपल्या विकासात कामं करण्यासाठी किंवा कुठल्याही नोकरी वगैरे काय करण्यासाठी. त्या गोष्टीचा फायदा करून मी जास्तीत जास्त आपल्या स्थानिक मुलांना रोजगार देणारे, महिलांचे काय प्रश्न असतील किंवा त्यांना कुठल्या सुविधा देता येतील किंवा कुठल्या योजना असतील त्या मी झेडपी तर्फे जास्तीत जास्त आपल्या तालुक्यात आणण्याचा मी खूप प्रयत्न करेन की मला आपला तालुका हा जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबरवर आणायचं माझं ध्येय आहे.
आपण सभापती होता, महिलांच्या त्या कालखंडात अनेक संपर्कात आपण आलात, विशेषतः महिला वर्गाच्या तरुण मुलींच्या संपर्कात आलात. आपली जेव्हा सोशल मीडियात बॅनर पडले, आपल्या नावाची चर्चा झाली, तेव्हा आपल्या मैत्रिणींचे काही फोन आले असतील किंवा काही पक्षातल्या काही फोन असतील किंवा पक्षाच्या पलीकडच्या काही मैत्रिणींचे फोन आले असतील, असं काय झालं?
हो हो, पक्षातल्या पण मैत्रिणींचे फोन आले आहेत, पक्षाच्या बाहेरच्या पण मैत्रिणींचे फोन आले आहेत की आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू राहा, कारण का तुझं काम आम्ही पाहिलेलं आहे आणि तू जो काम करते तो आम्हाला आवडतोय. कुठल्याही प्रकारची तू मदत माग आमच्याकडे, आम्ही कुठल्याही प्रकारची तुला मदत करायला तयार आहोत. तू कधीही आम्हाला बोलव प्रचारासाठी किंवा काय, आम्ही तयार आहोत. उद्यापासून जायचंय तर उद्यापासून बोलव, खूप तयारीत आहेत आणि माझ्यापेक्षा जोश त्यांना जास्त आहे.
आता पहिली निवडणूक आणि आताची निवडणूक, 7 वर्षाचा मोठा कालखंड आहे. पहिल्या निवडणुकीला थोडीशी मला भीती असेल तर पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात होते, आता दुसऱ्यांदा निवडणूक निवडणुकीला तो सामोरं जात, काय फरक जाणवतो, कसं वाटतंय?
पहिल्या निवडणुकीला थोडी धाकधूक होती, कारण का मी पहिल्यांदाच कुठल्याही मला राजकीय बॅकग्राऊंड होतं म्हणा, पण मी कधी कुठल्या पदावर नव्हते किंवा काहीच कुठल्याच पदावर नव्हते किंवा काहीच नव्हते. पण आता मला तो अनुभव सुद्धा आहे. 5 वर्ष पद म्हणजे मी त्या पंचायत समितीमध्ये होते. कामकाज कसं चालतं, कुठल्या पद्धतीचं चालतं, आपण बिल कसे निघतात, काय निघतात, कुठली प्रोसिजर करायला लागते, ह्या गोष्टीचं मला आता पूर्णपणे ज्ञान आलंय. त्यामुळे मला आता कुठलीच चिंता नाहीये. आता मी सहजपणे सगळ्या गोष्टी हँडल करू शकते.
या सगळ्या याचं आता टेन्शन येत नाही कधी की म्हणजे आणखी सगळ्यांचं कामकाज की दिवसभर सगळं घराच्या बाहेर सगळं कामकाज आणि पुन्हा मला पण त्याच्यात आता असं टेन्शन मध्ये येत नाही?
नाही नाही, कारण काय त्यांच्या मागे जो तरुण वर्ग आहे तो जो प्रोत्साहन देतो आम्हाला दोघांना सुद्धा की नाही आपली वहिनी उभी राहायला पाहिजे आणि 100% आपण निवडून येणारच, गुलाल हा आपलाच उडणार, अशा त्यांच्या म्हणजे आतापर्यंत ते त्यांचं चालू आहे. त्यामुळे मला भीती काहीच नाहीये. पहिले होती, जेव्हा मी पहिल्यांदा 6-7 वर्षापूर्वी निवडून आली तेव्हा भीती होती, पण आता मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी आता तयार आहे पूर्णपणे.
ज्या गावातून देवनावर तुम्ही येता आणि ज्या घराण्यातून तुम्ही या सगळ्यांचा सपोर्ट कसं काय मिळतो सगळ्यांना?
नाही, मला खूप सपोर्ट होता. माझी मुलगी जेव्हा मी पंचायत समितीमध्ये होते तेव्हा माझी मुलगी खूप लहान होती, तेव्हा माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला, कारण की माझी मुलगी मी घरामध्ये सोडून हा प्रचार केला म्हणून मी प्रचार करू शकले. त्यामुळे सासू सासऱ्यांचा वगैरे, माझी आजी सासू होती, आजी सासरे होते, यांचा मला खूप सपोर्ट भेटला. माझे मामा मामी इथेच असतात, सगळे माझ्या प्रचाराला यायचे. त्यामुळे मला ती भीती नव्हती की माझं कसं, माझ्याबरोबर कोण राहील, काय होईल. आणि मी चिंता नव्हती की माझ्या घरी माझी मुलं सांभाळायला वगैरे माझी माणसं आहेत. त्यामुळे निर्धास्तपणे मी फिरत होते.
श्रद्धा साखरे घरात कशा असतात, नॉर्मल की काय का?
जशी घरात आहे तशीच बाहेर आहे. मुखवटा नाही माझ्या ह्याच्यावर, जे घरात तेच बाहेर.
तर ह्या होत्या श्रद्धाताई साखरे. अगदी दिलखुलास त्याने आपल्याशी गप्पा टप्पा साधल्या. धन्यवाद.
चांगला बोलतो आता अनुभव मला.